नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. Eknath Shinde गटाचे नेते आणि माजी मंत्री ramdas kadam यांनी पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंवर घणाघाती टीका केली आहे. शिवसेनेत फूट पडल्यापासून ramdas kadam Uddhav ठाकरेंवर तिखट शब्दात हल्लाबोल करत आहेत. आताही एका मुलाखतीत त्यांनी ठाकरेंवर जोरदार प्रहार केला. बाळासाहेब ठाकरे मला मुख्यमंत्री करतील अशी भीती उद्धव ठाकरेंना होती, म्हणून त्यांनी मला मुद्दाम गुन्हा गुहागर येथून उभा केलं. मी दापोली मतदारसंघ मागितला होता, मात्र काही नेत्यांना सांगून राजकारण करून उद्धव ठाकरेंनी मला पाडलं, असा गौप्यस्फोट ramdas kadam यांनी केला. उद्धव ठाकरेंनी माझ्यासहित नारायण राणे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ नयेत म्हणून कारवाया केल्या. उद्धव ठाकरेंच्या या राक्षसी महत्वा महत्वाकांक्षेपायीच आज शिवसेना फुटली आहे, असा आरोप ramdas kadam यांनी केला. विरोधी पक्ष नेतेपदाची जबाबदारी मला देण्यात आली होती, परंतु मी विरोधी पक्ष नेता व्हावं असे उद्धव ठाकरेंच्या मनात नव्हतं, त्यामुळेच त्यांनी मला शेवटपर्यंत पत्र न देण्याची भूमिका घेतली. गजानन कीर्तिकर स्वतः या गोष्टीला साक्षीदार आहेत. मनोहर जोशी सुद्धा त्यावेळी तिथेच उपस्थित होते. या प्रकरणानंतर बाळासाहेबांनीच हस्तक्षेप केला. त्यांनी सांगितल्यानंतरच मला नियुक्तीचं पत्र दिलं गेलं. मा-, मला जे काही दिलं ते बाळासाहेबांनीच दिलं, पण उद्धव ठाकरेंचं धोरण म्हणजे एखादं खातं द्यायचं आणि बाजूला बसायचं असं होतं. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.